आत्ताच महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्या होत्या. निवडणुका पार पडल्या आणि जिल्हा परिषदाच्या निवडणुका आता लागणारच आहेत, लागल्या आहेत आणि प्रचार सगळीकडे चालू आहे. मात्र एवढ्यातच अजित पवारांवर एक मोठा धक्का किंवा एक मोठा धोका झालेला दिसत आहे. अजित पवार, ज्या अजित पवारांना वाटत होतं की आता शरद पवारांची आपण साथ सोडल्यानंतर आपण संपल्यासारखे झालो का काय, ते अजित पवार म्हणत होते शरद पवारांना पुन्हा डबल साथ द्यायची, सोबत घ्यायचं. मात्र शरद पवारांनी अजित पवारांना मोठा धक्का किंवा धोका दिल्याचं दिसून येत आहे. नेमकं काय घडलंय, शरद पवारांनी असा काय धक्का दिलाय किंवा अजित पवारांवर एवढं काय झालंय, हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. Mudda hakkacha या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी बनवत राहत असतो. मंडळी, आपल्याला माहित आहे महाराष्ट्रामध्ये ज्या काही आज गोष्टी घडतायत ते अतिशय दुर्दैवी आहेत. कुठेतरी वेगवेगळ्या लोकांचे पक्ष फोडले जात आहेत, पक्ष फोडून वेगवेगळ्या लोकांना संपवलं जात आहे. अशा प्रकारच्या घटना घडत असताना अजित पवार आणि शरद पवार यांच्यामधला आपण संघर्ष पाहिला. अजित पवारांनी कशा प्रकारे संघर्ष केला, महानगरपालिका सेपरेट लढवायची, शरद पवारांना सोबत घ्यायचं नाही, विधानसभा एकट्याने लढवली, जिंकून दाखवली. हे सगळं काही चांगलं आहे, पण महानगरपालिकेमध्ये जे अपयश आलं, तुतारीला झिरोचा आकडा सुद्धा फोडता आला नाही, अशा प्रकारची टीका तुतारीवर झाली हे आपण पाहिलं. आणि याच शरद पवारांविषयी किंवा या सगळ्या गोष्टीविषयी आता एक धक्कादायक बातमी येते, ती म्हणजे अजित पवार जिल्हा परिषद निवडणुका शरद पवारांसोबत लढवू इच्छित होते, शरद पवारांच्या पक्षासोबत लढू इच्छित होते आणि ते काही ठिकाणी लढले सुद्धा. मात्र काही ठिकाणी शरद पवारांनी थेट अजित पवारांना धोका दिल्याचं उघड पडलेलं आहे. काही ठिकाणी शरद पवारांनी अजित पवारांबरोबर युती तोडल्याचं दिसून येत आहे आणि त्या ठिकाणी तुतारीचे उमेदवार उभा केलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये एक गोष्ट नोटीस करण्यासारखी आता राहिलेली आहे, ती म्हणजे तुतारी गायब झाली. ज्या तुतारीला शरद पवारांनी पुन्हा एकदा वळण आणलं होतं, विधानसभेत लढवलं गेलं होतं, सगळीकडे लढवलं गेलं होतं, ती तुतारी आता मात्र बंद पडलेली दिसत आहे. जिल्हा परिषद निवडणुका लागलेल्या आहेत, मात्र तुतारीचा एकही उमेदवार कुठे उभा दिसत नाही. तो फक्त दिसतो तो म्हणजे घड्याळ नाही तर कमळ. पण अशातही शरद पवारांनी काही ठिकाणी कमळासोबत युती केली आहे किंवा कमळाच्या उमेदवाराला निवडून आणायचंय अशा प्रकारचा डाव खेळायला सुरुवात केल्याची माहिती मिळत आहे. आणि या सगळ्या गोष्टीमुळे अजित पवारांना कुठेतरी धक्का किंवा धोका मिळालाय असं म्हणायला हरकत नाही.
कारण जे अजित पवारांना वाटत होतं शरद पवारांसोबत जाऊन आपला पक्ष पुन्हा वाढीस लागेल, पुन्हा आपल्या पक्षाला जे काही सुरुंग लागलेला आहे, जे आपल्या पक्षाला कुठंतरी खाली ढासण्याचा प्रयत्न बीजेपी कडून करण्यात येत होता किंवा झालेला आहे, तो प्रयत्न आपल्याला पुन्हा वाचवायचा असेल तर शरद पवारांची म्हणजे आपल्या काकांची साथ घेणं अजित पवारांना गरजेचं होतं आणि ती साथ घेण्यासाठी ते पुन्हा आपल्या परिवाराकडे गेले, पुन्हा आपल्या काकांकडे गेले. मात्र काकांनी सुद्धा अशा प्रकारचा डाव खेळायला सुरुवात केल्यामुळे आता मात्र अजित पवार ढासळलेले आहेत. पण येत्या झेडपी निवडणुकीत बघणं गरजेचं आहे. येत्या झेडपी निवडणुकीमध्ये सगळं काही चित्र आपल्या समोर येणार आहे. कारण महानगरपालिकेमध्ये विखुरले गेलेले पक्ष, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, शिवसेना काही एकत्र आली नाही, मात्र राष्ट्रवादीनं पुन्हा एकत्र येण्याचं ठरवलेलं दिसत आहे. त्याच्यामध्ये सुद्धा अशा काही बंडखोरी जर झाल्या तर नक्कीच पुन्हा एकदा तडा हा राष्ट्रवादीला जाऊ शकतो. मात्र आता जे काही वातावरण आहे त्यामध्ये एक संघ होऊन राष्ट्रवादी लढणार आहे आणि एक संघ झाल्याचा फायदा कितपत आता होतो हे मात्र बघणं महत्वाचं आहे. जे शिवसेना सोबत उबाठा गटासोबत हे गेले होते त्यांच्यासोबत सुद्धा आता दिसत नाहीत, ना काँग्रेस सोबत दिसत नाहीत. राष्ट्रवादी आणि भाजप आणि शिंदे अशा प्रकारची जी काही युती मानली जाते त्या युतीमधून कुठेतरी हे लढताना आता जिल्हा परिषद पाहायला मिळत आहेत. मात्र या ठिकाणचे जर धोके जर वाढले तर नक्कीच शरद पवारांना याचा फटका बसू शकतो किंवा अजित पवारांना याचा फटका बसू शकतो. आणि दोघांची जर याच्यामध्ये तेढ वाढत गेलं तर नक्कीच पुढच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये, पुढच्या येणाऱ्या काळामध्ये हा संघर्ष अजून सुद्धा वाढत जाणार आहे. आणि या सगळ्या गोष्टीमुळे आता मात्र बघणं महत्वाचं आहे नेमकं काय घडतंय आणि पुढच्या गोष्टीमध्ये नेमकं काय होते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या सगळ्या गोष्टीबद्दल, शरद पवारांच्या या वागण्याबद्दल, शरद पवारांबद्दल आणि अजित पवारांच्या राजकारणाबद्दल, शरद पवारांच्या राजकारणाबद्दल सध्याच्या तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.